शहरातील पर्यावरण संवर्धन, प्रदूषण नियंत्रण, एकलवापर प्लास्टिक वस्तू, त्याचबरोबर रहिवासी संकुलातील सांडपाण्याचा पुनर्वापर इत्यादी बाबींसाठी ठाणे महापालिका प्रयत्नशील आहे. ठाणे हे स्वच्छ हरित शहर आहेच, परंतु ठाणे महापालिका राबवत असलेल्या उपक्रमांमध्ये प्रत्येक नागरिकांनी शंभर टक्के सहभाग दिला तर पुढच्या पिढीला आणखीन पर्यावरणाभिमुख असे ठाणे शहर अनुभवायला मिळेल, असं मत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी ठाणे महापालिकेत व्यक्त केले. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला पालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत रोडे, पर्यावरण विभागाच्या प्रमुख पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यावेळेला घनकचरा व्यवस्थापन विभाग, मलनिस्सारण विभाग, प्रदूषण नियंत्रण विभाग, पशुवैद्यकीय विभाग राबवत असलेल्या उपक्रमांचं सादरीकरण प्रशासनाकडून करण्यात आलं. ठाणे किंवा कोणत्याही शहरात होणारं प्रदूषण हे त्या शहरापुरतंच मर्यादित राहत नाही, तर त्याचा परिणाम संपूर्ण राज्याला, देशाला होत असतो. म्हणून प्रत्येकाने आपापल्या घरातील प्रदूषण कसं नियंत्रणात राहील या संदर्भात प्रत्येक शहरानं इतरांसोबत देवाणघेवाण करणं खूप गरजेचं आहे. शहरात बांधकाम चालू असलेल्या इमारतींमुळे प्रदूषण होऊ नये यासाठी रेडीमिक्स प्लांटला आच्छादन करणं, रेडीमिक्स वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या वाहनांचे टायर धुणं अशा विविध बाबी संदर्भात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं यापूर्वीच पालिकेला निर्देश दिले असून त्याची अंमलबजावणी होत असून ती अधिक प्रभावीपणे होणं गरजेचं असल्याचं अध्यक्षांनी नमूद केलं. शहरात येणाऱ्या मोठ्या वाहनांचे टायर हे शहराच्या प्रवेशद्वारावरच धुतले गेले तर त्या टायरमधून शहरात होणारे धुळीचं प्रमाण कमी होईल आणि त्या माध्यमातून रस्त्यावरची धूळ नियंत्रणात येईल, असंही त्यांनी नमूद केलंय. तसंच नागरिक देखील जास्तीत जास्त प्रमाणात सार्वजनिक वाहनांचा वापर कसा करता येईल यासाठी ॲक्शन प्लॅन तयार करण्याच्या सूचना अध्यक्षांनी या बैठकीत दिल्या आहेत.